मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद जाधव TV10. मी आज एक केस घेऊन आलेलो आहे. एक केस हिस्ट्री मी एक एक तुमच्यासमोर मांडणार आहे. हे बॉडी कॅमेऱ्याचं जसं माझ्या चॅनलवर माझे जे पोस्ट आहेत, व्हिडिओज आहेत, वेगवेगळे आहेत, तर हे व्हिडिओज आणि पोस्ट बघून मला प्रचंड प्रमाणात रिस्पॉन्स मिळतो आहे, मला सजेशन मिळत आहेत. त्यातलीच एक केस आहे, ती आज मी घेणार आहे. आज जी मी तुम्हाला घटना सांगणार आहे, एक खऱ्या अर्थाने सामान्य नागरिक जो माझा व्हिडिओ बघून माझ्याकडं आला होता आणि त्यानं मग ती स्वतःहून, मित्रांनो मी तुम्हाला शेवटपर्यंत बघा यासाठी म्हणतो आहे की स्वतःहून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. त्याला फक्त मी थोडंसं मार्गदर्शन केलं, ते सगळं माझ्याकडे व्हिडिओमध्ये तुम्हाला इथं बघायला मिळेल. आजचा जो विषय आहे तोही मी तुम्हाला सांगतो. आजचा विषय त्या माणसाचा आहे, त्याचं नाव आहे Pappu Wakade.
नमस्कार, मी पप्पू कचरू वाकडे. मी चाकणवरून आलेलो आहे. चाकण मध्ये माझं थोडं society संदर्भात तक्रार होती, तर मी सरांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत यूट्यूबला.
अतिशय साधी व्यक्ती आहे. ते तुम्हाला तेनं जे माझ्या कॅमेऱ्यावर जे बोललेलं आहे, तो कसा भेटायला मला आला ते सुद्धा त्यानं सगळं त्यामध्ये सांगितलेलं आहे, तेही तुम्ही बघा.
आज मी सकाळी न फोन करता डायरेक्ट पुण्यामध्ये आलो. सरांना फोन केला, माझ्या पहिलाच फोन उचलला आणि डायरेक्ट सरांनी मला भेटण्याची परवानगी दिली. माझ्या सगळ्या समस्या वगैरे समजून घेतल्या आणि माझ्या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
की मुद्दा असा आहे की चाकणमध्ये एका society मध्ये एक हा Pappu Wakade जो आहे, पप्पू कचरू वाकडे असं त्याचं पूर्ण नाव आहे. हा तिथं त्यानं साधारणतः 1.5-1.75 वर्षापूर्वी एक फ्लॅट घेतला, पण नंतर त्याला ते फ्लॅटमधले बरेचसे काय काय प्रॉब्लेम जाणवायला लागले. पाणी असेल, बरेचसे घाण होते आणि तिकडची लोकं ते ऐकत नाही आहेत किंवा त्याचं दुर्लक्ष करतायत किंवा त्यांचं ते लॉबिंग करतायत, एकत्र येत आहेत. आणि अशा society मध्ये सुद्धा किती छोटी जरी society असेल त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं स्वतःचं एक राजकारण असतं आहे. लोकशाहीची ऐशी तैशी तिथंही होताना तुम्हाला दिसेल. तर तसंच इकडेही तशी घटना झालेली होती आणि वैतागून शेवटी पप्पू कचरू वाकडे जे आहेत त्यांनी माझ्या एका व्हिडिओवरनं प्रेरित होऊन मला फोनसुद्धा न करता अगोदर चाकणवरनं पुण्यामध्ये आला आणि स्टेशनवरनं त्यानं मला फोन केला एका सकाळी मला वाईटही वाटलं आणि मग आता त्याला इतक्या लांब परत पाठवणं मला काही योग्य वाटलं नाही. मी त्याला घरी बोलवलं आणि मग त्याचं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. त्याच्या डिटेलमध्ये मी फारसं जाणार नाही. माझा आजचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तो माझी मदत मागायला आला होता, तर पण मी चाकण ते फार लांब असल्यामुळं माझी फिजिकली त्याला मदत करणं खूप अवघड होतं. मी त्याला मार्गदर्शन केलं. तर मित्रांनो, त्यानं पत्रव्यवहार त्या त्या संस्थेला म्हणजे जे रजिस्ट्रार आहे हां, तर त्यांना ते व्यवहार त्यांनी ते पत्रव्यवहार फार व्यवस्थित केलेले आणि ठेवलेले असं माझ्या लक्षात आलं. अगदी त्याने एवढा गठ्ठा घेऊनचा तो आला होता, तो ते सारखं दाखवतही होता. मी ते म्हटलं, मी वाचण्यात माझा इंटरेस्ट नाही आहे, तुझा मुद्दा काय आहे? तर त्याच्या याच्यावर एक हिअरिंग होणार होतं, हिअरिंग, आणि ते हिअरिंगबद्दल सुद्धा तो नाखुश होता. 2-3दा झालं होतं आणि त्याला असं वाटत होतं की त्याच्यावर अन्याय होतो आहे. अगदी अधिकारी सुद्धा, संबंधित अधिकारी जे आहेत ना, तर ते सुद्धा, मी त्यांची मुद्दा मी तर नाव घेत नाही, पण त्यांच्याकडनं त्याला वाटत होतं की त्याच्यावर अन्याय होतो आहे. आणि जे काही विरोधक होते ते बऱ्यापैकी मोठी लोकं होती. प्रत्येक क्षेत्रामध्ये छोटे मोठे असे ते सुद्धा असतातच. तर ते त्याला दाद देत नव्हते आणि त्याला न्याय मिळत नव्हता, त्याला मनासारखं मग काहीतरी अन्यायकारक असं त्यावर वाटत होतं. तर मी त्याला तेच म्हटलं की जर तुझं हिअरिंग ते कसं का असेना, तुला जर वाटत असेल की तू नियमात आहे, तर ते हिअरिंग जर रेकॉर्डिंग झालं तर मग तुलाही कळेल, ते तिथं जन्मभर राहील, ते अधिकाऱ्यांनाही कळेल की रेकॉर्डिंग होताना जर तुम्ही चुकीचं काही करू शकत नाही. तर मग त्याचं म्हणणंच ते होतं की जर हे जर रेकॉर्डिंग जर करायला तुम्ही आलात तर. पण मी त्याला हेही म्हटलं की मी गरज पडली तर मी येईनसुद्धा, चाकणलासुद्धा येईन, पण जर तू हे स्वतः करू शकलास तर आणखीन चांगलं. तर मित्रांनो, म्हणजे तेच मी तुम्हाला सांगतोय, तो इतका साधा माणूस जर करू शकतोय तर तुम्ही सगळे का नाही, हे मी तुम्हाला शेवटीचा म्हणणार आहे. पण आत्ताही मी म्हणतोय, त्यानं तो म्हणला की मी ते रेकॉर्डिंग वगैरेची व्यवस्था करू शकतो आणि फक्त त्यांनी परवानगी द्यावी. त्यानं परत लगेच त्याच्या बाबतीचा अर्ज लिहिलेला आहे, तो अर्ज मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. आणि त्याप्रमाणे ते अधिकारीसुद्धा जरा काचकूच करत त्यांच्यापर्यंत कधी असं त्यांनी केलेलं नव्हतं असं मला सांगण्यात आलं. मलाही माझंही त्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं. मला अधिकारी एकंदर म्हणजे कोऑपरेटिव्ह वाटले. कदाचित पुण्यासारखे अगदी जे इकडचे अधिकारी निर्ढावलेले असतात तसे ते नाही आहेत, चाकणच्या साईडला ते होते. तर तिकडचं ते ऑफिस कुठे आहे ते सुद्धा मी आता याच्यामध्ये तुम्हाला कळेल, मी त्या डिटेल्समध्ये जात नाही आहे. मुद्दा असा आहे की त्यांनी होकार दिलं आणि त्याप्रमाणे 3-4 दिवसामध्येच हिअरिंग झालं आणि त्या हिअरिंगचं रेकॉर्डिंग झालं, जे स्वतः वाकडे साहेब जे आहेत, Pappu Wakade, त्यांनी ते केलं आणि ते रेकॉर्डिंग माझ्यापर्यंत पोचलं. अर्थात त्यांनी केलं म्हणजे ते ऑफिसरला सांगितलं, ते ऑफिसरांनी स्वतः एक व्हिडिओ रेकॉर्डिस्ट आणून त्यांनी, माझ्या मते हे त्या एरियामधलं तर पहिल्यापैकी रेकॉर्डिंग असणार, माझ्या ऐकूयात तर फारसं असं नाही आहे. खरं हे रेकॉर्डिंग प्रत्येक ठिकाणी व्हायला पाहिजे असा नियम असूनसुद्धा कुठलेही अधिकारी ह्याला प्रमोट करत नाही, हा एक माझा मुद्दा आहे. पण परत मी सांगतो की इथे कुठेही मिलिंद जाधव वगैरे तिकडे गेले नाही, TV10 तिकडे गेलेले नाहीत. आमचं बोलणं झालं जरी असलं ना तरी हे Pappu Wakade यांनी स्वतः केलं. पहिल्या हिअरिंगमध्ये सुद्धा त्याला समाधान झालं नाही, कारण का रेकॉर्डिंग चालू असताना सुद्धा ही अधिकारीसुद्धा शब्दावर खेळ करून त्यांनी त्याच्या मनासारखं झालं नाही असं त्याला वाटलं. त्याचा रागारागामध्ये मला परत फोन आला. मग मी ते रेकॉर्डिंगसुद्धा मागितलं, ते सुद्धा रेकॉर्डिंग तुम्हाला बघायला मिळणार आहे अनकटमध्ये. तर ते असं कळाल्यानंतर मी अधिकाऱ्यांना विचारलं, साहेब असं का झालं वगैरे, त्याचं समाधान झालं नाही काही नाही. तर मग अधिकारी असं म्हणले की काहीतरी राहिलं असेल, चुकलं असेल. त्यांनी दुसरं हिअरिंग परत घेतलं. दुसरं हिअरिंग घेतल्यानंतर मात्र अधिकाऱ्यांना सुद्धा लक्षात आलं की आता हे रेकॉर्डवर आपल्याला चुकीचं काय करता येत नाही. मी त्या अधिकाऱ्यांचे सुद्धा धन्यवाद म्हणतो. आणि त्यानंतर दुसऱ्या हिअरिंगमध्ये पप्पूचा परत फोन आला मला की साहेब माझी लढाई मी जिंकलेली आहे. आणि सगळ्यात गंमत म्हणजे काय, ती लढाई त्यानं माझं जरी मार्गदर्शन असेल तर त्यांनी स्वतः जिंकली, याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर फार वेगळा होता. आणि त्यानं इतकी चांगली गोष्ट केली की ज्याच्याविरुद्ध त्याची लढाई होती, जे काय सेक्रेटरी असतील, चेअरमन असतील, त्यातल्या कुठल्या ते व्यक्तीसमोर त्या बिल्डिंगमध्ये त्याचा व्हिडिओ करून त्यांच्याकडनं बोलून ते दोन्हीही म्हणजे मित्रांनो फक्त लढाई संपली नाही तर त्यांचं शत्रुत्वसुद्धा संपलं. कारण का प्रत्येक नागरिकाला कुठे इथं भांडत बसायला वेळ नाही आहे, अशी ही केस आहे. तर मित्रांनो मी असं म्हणतो की जर पप्पू करू शकतो तर तुम्ही का करू शकत नाही? आणि नुसती स्तुती नको, स्तुती नको, तुम्ही स्तुती करण्यापेक्षा पप्पूसारखं जर तुम्ही स्वतः होऊन स्वतः त्या समस्या जर सोडवल्या तर हे म्हणजे हा जो मुद्दा आहे की कॅमेरा आता त्यांना सवयीचा करू ह्या अधिकारी लोकांना, हे गरजेचं आहे आजच्या आपल्या दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.